छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरात सोमवारी सकाळी अकरा वाजता सरला बेटाचे महंत परमपूज्य रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशातील हिंदू धर्मांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध भव्य मोर्चा काढण्यात आलाय. सकल हिंदू समाजानं आयोजित केलेल्या या रॅलीमध्ये हजारो हिंदू भक्तांनी एकत्र येत जय श्रीरामच्या जयघोषामध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रताप चौक येथून रॅलीला सुरुवात झाली आहे, ज्याची सांगता गणपती मंदिर येथे सभेनंतर झाली आहे. यावेळी विविध मागण्या करण्यात आल्या. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ राज्यभरामध्ये झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, लव जिहाद विरोधी कायदा करण्यात यावा, बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविषयी संयुक्त राष्ट्रांत सुरक्षेची मागणी करून हिंदूंना सुरक्षा देण्यात यावी. यावेळी बोलताना हिंदू योद्धा सुरेश चव्हाणके म्हणाले, सरला बेटाला फार मोठा इतिहास आहे आणि परमपूज्य रामगिरी महाराज त्या बेटाचे महंत आहेत. सरला बेटाच्या साधू संतांच्या फोटोंवर मारलेली चप्पल ही हिंदू धर्माच्या आस्थेला मारलेली चप्पल आहे आणि त्याचा आम्ही बदला घेऊ. सरला बेटाच्या माणसांनी निजाम आणि इंग्रजांच्या विरुद्ध बंदुका चालवल्या. सुरेश चव्हाणके यांनी महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ गंगापूर शहरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने वारकरी, धारकरी आणि टाळकरी एकत्र येण्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. यावेळी हिंदू धर्मयोद्धा नवनाथ महाराज म्हस्के आणि कुमारी प्रतीक्षा कोरगावकर यांनी देखील या मोर्चात संबोधित केले. यावेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी बंदोबस्तासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत, पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड आदी कार्यक्रमस्थळी उपस्थित होते.
यापुढे जमीरांना इशारा देतो, आतापर्यंत झालं ते झालं, आता पुढच्या मोर्चात जर बाबांचा अपमान होईल तर मग अपमान करायला गावागाव, बाबा जे बोलले ते आपण बोलू शकत नाही. रामगिरी महाराजांना सपोर्ट आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.